Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आईच्या हातची चपाती आठवते का? मऊ, लुसलुशीत, गरमागरम आणि गंधाळलेली. गहू कोणताही असो, पण चपाती मात्र नरमच लागते. मग आज अशाच काही एकोणवीस टिप्स मी घेऊन आले, अतिशय छोट्या पण खूप महत्त्वाच्या, ज्यामुळे तुमच्या चपात्याही सॉफ्ट, मऊ आणि जास्त वेळ ताज्या राहतील. हां, पण थांबा, शेवटी मी सांगणार आहे एक हटके पण अत्यंत महत्त्वाचे टीप, जे आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितले नसेल, ज्यात आपण कोरफडचा असा वापर करणार आहोत जो बघितला तर तुम्ही म्हणाल हे आधी का नाही केलं. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हां, पण अजूनही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. चला, टीप क्रमांक एक. बऱ्याचदा अनेक गृहिणी पीठ न चाळताच वापरतात, परंतु पीठ नेहमी चाळूनच वापरावे. पीठ चाळून वापरल्यामुळे त्यात हवा मिसळते आणि चपात्या मऊ होतात. टीप क्रमांक दोन, पीठ मळताना थोडं गरम म्हणजे उबदार पाणी वापरून पीठ मळल्यास चपाती मऊ होते. टीप क्रमांक तीन, पीठ मळताना पिठामध्ये एक चमचा दही किंवा दूध घातल्यास चपातीत मऊपणा टिकून राहतो. टीप क्रमांक चार, पीठ मळताना पिठामध्ये एक चमचा तेल किंवा तूप मिसळा, यामुळे सुद्धा चपाती मऊ राहते. टीप क्रमांक पाच, पीठ नीट मळा. सुरुवातीला मळतानाच एक आठ ते दहा मिनिटं पीठ मळून त्याला थोडा वेळ झाकून ठेवा, किमान तीस मिनिटं तरी. टीप क्रमांक सहा, पीठ नेहमी झाकूनच ठेवा. ओलसर कपड्याने झाकल्यास पीठ कोरडे पडत नाही. टीप क्रमांक सात, चपाती पातळ लाटा. जाडसर चपात्या शिजताना कडक होतात, समतोल पातळ लाटणं महत्त्वाचं. टीप क्रमांक आठ, तवा मध्यम गरम असावा. खूप गरम किंवा थंड तव्यामुळे चपाती सुकते किंवा कडक होते. टीप क्रमांक नऊ, चपाती फुगवूनच भाजा. चपाती फुलली की आतूनही नीट शिजते आणि मऊ राहते. टीप क्रमांक दहा, भाजल्यावर तूप लावा, ऑप्शनल आहे. गरम चपातीवर थोडंसं तूप लावल्याने ते अधिक लुसलुशीत होते.
टीप क्रमांक अकरा, चपात्या करून गरम कुकरमध्ये कापड लावून ठेवल्यास त्या खूप वेळ मऊ राहतात. टीप क्रमांक बारा, कणिक मळताना अगदी थोडासा, अगदी एक छोटा बटाटा किसून पिठात घाला. यामुळे सुद्धा चपाती सौम्य, मऊ आणि चवदार होते. टीप क्रमांक तेरा, कणिक मळताना एक ते दोन चमचे बेसन पिठात घातल्याने चपातीला हलकासा सत्व येतो आणि मऊपणा टिकतो. टीप क्रमांक चौदा, कणिक मळताना गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा ओट्स पावडर टाकून मळल्यास चपाती सौम्य होते, फायबरही वाढतो. टीप क्रमांक पंधरा, कणिक मळताना अगदी चिमूटभर गूळ घालून मळल्यास चपाती दीर्घकाळ मऊ राहते, स्वादात फरक पडत नाही, पण पाण्यातील गुणधर्म बदलतो. टीप क्रमांक सोळा, चपाती नीट फुगत नसेल तर तवा उलटा करून चूल किंवा गॅसच्या थेट आचेवर फुगवा, म्हणजे चपाती मऊ व स्पंजी होते. टीप क्रमांक सतरा, चपात्या नेहमी गरम भांड्यावर, म्हणजे शिजलेली भाजी, आमटी, भात असते या भांड्यावर ठेवाव्या, पण थेट नाही हं, कापड घालून ठेवा, वाफेमुळे त्या मऊ राहतात. टीप क्रमांक अठरा, साजूक तुपाऐवजी कोरफडीचा गर वापरून पीठ मळा. एक चमचा कोरफडीचा गर पिठात मिसळा, नैसर्गिक मॉइश्चर मिळतं आणि चपाती मऊ राहते. आरोग्यासाठीही उत्तम. कधीही न ऐकलेली महत्त्वाची टीप. टीप क्रमांक एकोणवीस, चपाती लाटताना फिरवत लाटली तर आत हवा अडकते आणि ती चांगली फुगते. यापैकी कोणतीही एक टीप वापरा.